सुना है औरंगजेब के वंशज कोलकाता में रिक्षा चलाने का काम कर रहे हैं. मित्रांनो, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे हे भाषण व्हायरल होत आहे, ज्यात त्यांनी म्हटले आहे की मी ऐकले आहे की मुघलांचे वंशज आज रिक्षा चालवत आहेत. एकेकाळी दिल्लीवर राज्य करणाऱ्या मुघलांची ही अवस्था कशी झाली हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मुघलांचे वंशज खरंच रिक्षा चालवत आहेत का? ते मुघलांचे वंशजच आहेत का? आणि मुघलांचे वंशज आज आहेत की नाही, या सगळ्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. दिल्लीच्या तख्तावर बसलेला शेवटचा मुघल सम्राट होता बहादूर शाह जफर. अठराशे सत्तावन्नमध्ये इंग्रजांच्या विरुद्ध बंड होण्यापूर्वीच मुघल सल्तनत खूप कमकुवत झाली होती. सम्राटच्या हरममध्ये अनेक राण्या आणि दासींचा समावेश होता. मुलांबद्दल बोलायचे तर बहादूर शाह जफरला सोळा मुलगे आणि एकतीस मुली होत्या. त्यांचा शेवटचा मुलगा मिर्झा शाह अब्बासच्या जन्मावेळी बहादूर शाह जफर सत्तर वर्षाचा होता. पुढे अठराशे सत्तावन्नच्या विद्रोहानंतर ब्रिटिशांनी बहादूर शाह जफरला अटक केली. जफरच्या मुलांना आणि नातूंना त्याच्या समोरच गोळ्या घालण्यात आल्या. बारा सप्टेंबर रोजी राजाला अटक करण्यात आली. खटला चालवला गेला आणि रंगून बर्मा येथे त्याला पाठवण्यात आले. भारतामध्ये परतण्याचे अधुरे स्वप्न ठेवून सात नोव्हेंबर अठराशे बासष्ट रोजी वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी बहादूर शाह जफर याचे निधन झाले. बहादूर शाह जफरचे पुत्र आणि नातवंडे यांना इंग्रजांनी गोळ्या घातल्या, त्यामुळे त्यांची ओळख पुसली गेली असं बोललं जातं. पण नंतर एकोणीसशे सात मध्ये रंगूनमधील मुस्लिम समुदायाच्या निषेधानंतर ब्रिटिश प्रशासनाने मान्य केले की जफरच्या कबरीवर एक दगड स्थापित केला जाईल, ज्यावर दिल्लीचा माजी सम्राट बहादूर शाह असं लिहिलं जाईल. सात नोव्हेंबर रोजी त्याला रंगूनमध्ये दफन करण्यात आलं होतं. काहींच्या मते बहादूर शाह जफरसोबत त्याची मुलेही मारली गेली. मुघल वंशाबाबत इतिहासकारांमध्ये मतभेद आहेत. काहींच्या मते बहादूर शाह जफरसोबत त्याची मुलेही मारली गेली. त्याचवेळी अनेक इतिहासकारांचे असे मत आहे की जफरला अनेक मुले होती, जे आज वेगवेगळ्या ठिकाणी हालाकीचे जीवन जगत आहेत. अशी सुद्धा एक कथा आहे. चांदनी चौक जवळ बादशाहचा शाही लाल किल्ला होता. त्याचे दोन वंशज त्याच किल्ल्यासमोर भीक मागायचे. येणारे जाणारे लोक आधी त्यांना सलाम करायचे आणि मग त्यांना भीक द्यायचे. दरम्यान गेल्या काही वर्षात मुघलांचे वंशज असल्याचा दावा करणारे काही लोक फेमस झाले आहेत. सुलताना बेगम या त्यापैकी एक. कोलकाताच्या सुलताना बेगम या मुघलांच्या वंशज असल्याचा दावा करतात. बहादूर शाह जफरच्या नातवाच्या पणतूची पत्नी असल्याचा तिचा दावा आहे. हैदराबादचे मिर्झा याकूब हबीबुद्दीन तुसी हे बहादूर शाह जफरची सहावी पिढी असल्याचा दावा करतात. त्यांना भारत सरकारकडून आठ हजार रुपये पेन्शन देखील मिळते आणि हा माणूस लाल किल्ला आपली मालमत्ता असल्याचा दावा करतो. मित्रांनो, हे खरं आहे की मुघलांचे वंशज जरी आज असले तरी त्यांची स्थिती फारशी चांगली नाही. सुलताना बेगम यांच्याकडे पंडित नेहरूंपासून वेगवेगळ्या सरकारने दिलेली प्रमाणपत्र सुद्धा आहेत. हैदराबादचा मिर्झा याकूब अगदी मुघलांसारखा दिसण्याचा प्रयत्न करतो, पण हे लोक खरोखरच मुघलांचे वंशज आहेत हे निश्चितपणे सांगता येत नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.